आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. काही दिवसांपूर्वी राज्यात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं महायुती सरकारला मोठा झटका दिलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू नैसर्गिक झाला होता असा दावा पोलीस आणि राज्य सरकारनं केला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमुळे पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप झाला होता. प्रकाश आंबेडकर यांनी हे प्रकरण न्यायालयात लावून धरलं. त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी अनेक वर्षांनी काळा कोट चढवून कोर्टात युक्तिवादही केला. यानंतर उच्च न्यायालयानं सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य सरकारनं निकाल दिला होता. याविरोधात राज्य सरकारनं तात्काळ सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानंही मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल उचलून धरत सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचा आदेश कायम ठेवलाय. हा महायुती सरकारसाठी मोठा झटका मानला जातोय. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाशी संबंधित असलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली केल्याप्रकरणी राज्य सरकारही अडचणीत येण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्य आणि इतर विरुद्ध विजयबाई व्यंकट सूर्यवंशी या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं आमच्या बाजूनं निकाल दिलाय. उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवलाय. यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना या निकालाचं सविस्तर विवेचन केलं. त्यांनी म्हणले की सर्वोच्च न्यायालयानं आमची बाजू ऐकून घेतली. हायकोर्टाचा गुन्हा दाखल करण्याचा निकाल कायम ठेवण्यात आला. पोलिसांनी FIR दाखल केला नाही म्हणून त्यांच्यावर न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन प्रकरणात कारवाई होते का ते बघावं लागेल. उच्च न्यायालयानं या प्रकरणात एका आठवड्यात गुन्हा दाखल करा असा आदेश सरकारला दिले होते, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानंही सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात गुन्हा का दाखल केला नाही असा सवाल उपस्थित केला. हे दुर्दैव आहे की राज्य शासनाचा आरोपी आहे या केसमध्ये. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू सरकारच्या ताब्यात असताना झालाय. मागच्या सगळ्या केसेसमध्ये शासनाचा नेहमीच प्रयत्न हात झटकण्याचा, तो यामध्येही होता. आम्ही कोर्टाला ही बाब लक्षात आणून दिली. जे काही नियम आहेत तयार करायचे ते हायकोर्ट तयार करेल, त्यामुळे भविष्यात पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्यांना न्याय मिळेल असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निकालामुळे राज्य सरकार, पोलीस आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आम्ही यामध्ये जे जे रुग्णालयातील डॉक्टरांना आरोपी करण्याची मागणी करणार आहोत. कोर्टाचा आदेश असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या नाहीत, त्यामुळं आम्ही जे जे रुग्णालयातील डॉक्टरांना आरोपी करा अशी मागणी करणार आहोत. या निकालामुळे पहिल्यांदाच पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी मार्गदर्शक तत्व आखली जाणार आहेत. आता सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाची चौकशी SIT स्थापन करून होईल की आयोगामार्फत होईल हे कोर्ट ठरवेल. जो कोणी SIT किंवा आयोग नेमेल त्याच्यावर नियंत्रण कुणी ठेवायचा हा प्रश्न आहे. तो एकदा निकालात निघाला की चौकशी सुरू होईल. या प्रकरणात प्रशासन हे पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. परभणीत जे कोम्बिंग ऑपरेशन झालं त्याची दखल न्यायालयानं घेतली आहे. हे कॉम्बिंग ऑपरेशन कुठल्या कारणांसाठी आणि कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आले हा चौकशीचा भाग आहे. त्यामुळं आता या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी असलेले सर्व पोलीस आरोपी होण्याची शक्यता आहे असं आंबेडकर म्हणाले.